शनिवार दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते दहा पर्यंत ठिकाण गौरी पटांगण, संत गाडगे महाराज पुलाजवळ, पंचवटी, NASHIK येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. असे पत्रक कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष रिपब्लिकन नेते किशोर घाटे यांनी कळविले आहे. या कार्यक्रमाचे व सभेचे अध्यक्ष पदप्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू हे भूषविणार आहे. तर विशेष उपस्थिती प्रमुख अन्न व पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, महाराष्ट्र राज्य ग्राम विकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, NASHIK चे पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार सरोजा हिरे, रिपाईचे नेते प्रकाश पगारे, आनंद सोनवणे, बॉबी काळे, फकीरराव जगताप, माजी नगरसेविका प्रियंका घाटे हे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमात समितीचे निमंत्रक राहुल घाटे, किशोर गांगुर्डे, सुरेश नेटावणे, गौतम पगारे, नंदकुमार जाधव, सनी रोकडे, अजय पगारे, रवी भोईर, बाबा चव्हाण, बाबा सावंत, मुक्तीराम चव्हाण, सचिन गायकवाड, राजभाऊ सोनवणे, पिनू पाटील, आरती जाधव, अभय ताठे आदी यावेळी उपस्थित राहणार आहेत.
पत्रकार परिषद यासाठी घेतली, दोन हजार चोवीस रोजी दोन मार्चला काळाराम मंदिर सत्याग्रहाचा चौऱ्याण्णव दिवस आहे. चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झालेले या ऐतिहासिक लढ्याला आणि म्हणून पुन्हा चौऱ्याण्णव वर्षामध्ये आपण जाणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह केला त्याला किमान पाच वर्ष सात महिन्याने अकरा दिवस तो लढायला लागलेला आहे. आणि ते फक्त आणि विशिष्ट जातीसाठी तो ल लढा नव्हता, सर्व बहुजनांसाठी ते काळाराम मंदिर खुलं केलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी सर्व बहुजनांनी, सर्व भीमसैनिकांनी, सर्व माता भगिनींनी त्या कार्यक्रमाला काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या ज्या ठिकाणी ज्या बाबासाहेबांनी जी घोषणा केली ते घोषणाचं जे ठिकाण आहे ते गाड संत गाडगे महाराज पूल, गौरी पटांगण, पंचवटी या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता आपल्याला सर्वांना यायचं आहे. तुम्ही पण या, मी पण येतो. अशा भाषेमध्ये सांगत असताना मला एक आनंद वाटतो का आमच्या ठिकाणी आम्ही सर्वजण सर्व जणांना असं वाटतं की त्या ठिकाणी काळाराम मंदिराचा सत्याग्रह झालाच पाहिजे. सत्याग्रह म्हणण्यापेक्षा तिथं अभिवादन सभा झाली पाहिजे. अभिवादन सभा यासाठी का ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस सत्याग्रह करत असताना त्यामध्ये जे शहीद झाले त्या शहीदांना खऱ्या अर्थानं अभिवादन करायचं आहे आणि अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमायचं आहे, हे मूळ उद्दिष्ट आहे. आणि त्या ठिकाणी आपण जर आलात तर मला वाटतं ऋण फिटल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. या ठिकाणी या कार्यक्रमाचं खरं म्हणजे ज्या संतोष जोंधळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो कार्यक्रम करतो, महाराष्ट्राच्या बाहेर मग तेलंगणा असेल, गुजरात असेल, सुरत असेल, अशा अनेक ठिकाणी त्याचं कार्यक्रमाचं रूपरेषा असते. आणि त्याच्याबरोबर जी अश्विनी गोस्वामी आहे ते मला वाटतं स- सुंदरा मनात भरली या नाटकामध्ये तिने गाणं गायलेले आहे. असे अशी हुशार आणि सारेगमापामध्ये तिने चांगलं काम केलेले आहे. अशी ती मुलगी आहे, तीसुद्धा या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे, ती गाणं गाणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, मी असे आव्हान मी सर्व नागरिकांना, बहुजनांना मी विनंतीपूर्वक सांगतो, आपण याल ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.